एक चॅलेंज जे आहे ते ॲक्सेप्ट करू. ॲडसेन्स आलेला आहे, मॉनिटाईज झालेला आहे, फुल मॉनिटाईज केला आणि म्हटलं की नाही, तीस दिवस आपण स्वतःसाठी सिद्ध करायला देऊ. हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ आणि आजचा जो काही टॉपिक आहे तो थोडासा वेगळा आहे. रोज तुम्हाला रुटीनचे व्हिडिओ बघायला मिळत होते, पण आज थोडंसं म्हटलं चला तुमच्याशी बोलूया आणि एक चॅलेंज जे आहे ते ॲक्सेप्ट करू. म्हणजेच की या ज्या चॅलेंजनुसार मी सुद्धा एक मोटिवेट होईल आणि तुम्हालासुद्धा याच्यातून काहीतरी शिकता येईल. याच्यासाठी मी चॅलेंज घेतलेलं आहे तीस दिवसाचं. कुठलीच मी मेंबरशिप नाही घेतली किंवा मी कुठे जॉईंट वगैरे नाही झाली बरं का, हे मी पहिलेच क्लिअर करते. त्याच्याच नंतर मी स्वतः स्वतःसाठी ठरवलं की नाही, आपण एक तीस दिवसाचं चॅलेंज घ्यायचं. आज तारीख आहे बरोबर अकरा, रविवार आहे दिवस आणि मे महिन्यातली अकरा तारीख. तर मी ठरवलं की आज आपण तीस दिवसाचं चॅलेंज घेऊ, म्हणजेच की आपण अकरा जूनपर्यंत एक महिन्याचं, तीस दिवसाचं असेल किंवा एकतीस दिवसाचं असेल, एवढ्या तीस दिवसात एक गॅप झाली तर झाली, अदरवाईज एकही गॅप मी होऊ देणार नाही व्हिडिओमध्ये. आणि हे माझं कॅमेरासमोरचं चॅलेंज आहे बरं का. आजपर्यंत छोटे मोठे मी खूप काही चॅलेंजेस घेतले, पण ते ना असं थांबून जायची, परत काहीतरी अडचणी आल्या की म्हणजे दोन तरी दिवस ते थांबायचं किंवा हप्ताभर, पंधरा दिवस, एक महिना, कधी कधी तर दीड दीड महिना, दिवाळी वगैरे आली की परत ते एक एक महिना असं म्हणजे कंटिन्युअसली माझे व्हिडिओ नाही येत होते. आणि त्याच्यामुळे कुठंतरी मला असं वाटतं की माझं कंटेंट चांगलं आहे, मला स्वतःवर एवढा विश्वास आहे, कंटेंट चांगला आहे आणि तरीसुद्धा मला व्ह्यूज येत नाही. याचं महत्त्वाचं एकच कारण आहे की मी इरेग्युलर आहे. तर आता हे माझं सगळ्यात शेवटचं चॅलेंज राहणार आहे यूट्यूबवरचं, कारण जवळजवळ आता पूर्ण टोटली दोन वर्ष कंप्लीट झाले एप्रिल महिन्यामध्ये आणि माझ्या हातात एकही रुपया नाही. तर मला थोडंसं एक वाईट वाटत आहे की मी दोन वर्ष झाले, दोन वर्ष तर कुठलीच ॲप्रनशिप नसते किंवा कुठलंच म्हणजे कुठेच आपण फ्री ऑफ कॉस्ट कोणतीच गोष्ट करत नाही, तरी पण मी दोन वर्षापासून एक एक दिवस झालं, एक दिवस करायची, दोन दिवस थांबायची, असं करत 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 कुठंतरी मी इथपर्यंत येऊन पोचली. आपलं चॅनल मागच्या एप्रिल महिन्यात मॉनिटाईज झालं. एक वर्षामध्ये माझं तर दोन तीन पेमेंट तरी येऊन जायला पाहिजे होते, पण एकही पेमेंट आलेलं नाही आहे. आणि कुठंतरी मनामध्ये ना खंत वाटते की आपल्यामध्ये काहीतरी त्रुटी आहे किंवा आपल्यामध्ये कुठेतरी आपल्या याच्यामध्ये काहीतरी कमी आहे की आपण त्या गोष्टी अचीव करू शकत नाही आहोत.
म्हणूनच मी स्वतःला तीस दिवसाचं चॅलेंज घेत आहे आणि या तीस दिवसात माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं तर मी पुढे कंटिन्यू करेल. पण मी अशी आशा करते, म्हणजे स्वतःमध्ये एवढा विश्वास ठेवते की नाही, या तीस दिवसामध्ये माझं यूट्यूबचं पेमेंट हे येऊन जाणार, कारण सगळ्या प्रोसेस ऑल टोटल झालेल्या आहे. इवन आपल्या याच्यामध्ये डॉलरसुद्धा जमा झा जमा होणं सुरू आहे. असं नाही आहे की कुठलेच काही ॲडसेन्स नाही आलं आहे, मॉनिटायझेशन नाही झालं आहे. ॲडसेन्स आलेला आहे, मॉनिटाईज झालेला आहे, फुल मॉनिटाईज आहे. म्हटलं ॲडसेन्स झालं म्हटल्यावर फुल मॉनिटाईज राहतेच. ते पाचशे सबस्क्रायबरवर आपलं अर्धा मॉनिटाईज होते, ज्याच्यातून आपण बरीचशी अर्निंग मेंबरशिप वगैरे असं काहीतरी आहे. खूप कमी गोष्टी मला माहीत आहे, कारण टेक्निकल चॅनल आणि व्लॉगिंग चॅनलमध्ये बराच असा फरक आहे. तर आपण जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा टेक्निकल चॅनलवर सर्च करतोच, असं होत नाही की आपण आपल्याला कळणार नाही. एक यूट्यूब चॅनल खोलतो म्हटल्यावर आपल्याला या गोष्टी कळतेच. पण सध्या तरी माझं चॅनल फुल मॉनिटाईज आहे आणि जे काही डॉलर आहे ते सुद्धा माझ्या अकाउंटमध्ये जमा होत आहे. पण असं होत आहे की मी रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही, त्याच्यामुळे व्ह्यूज खूप डाऊन झालेले आहे आणि व्ह्यूज डाऊन झाले म्हटल्यावर त्याला पिकअप पकडायला अजून एका एक हप्ता आपल्याला आपल्याला मेहनत करावी लागते, तेव्हा कुठं ते छान पिकअप पकडते आणि कन्सिस्टन्सी राहतेच. जे पाहणारे आहे रेग्युलर त्या तर ताई बघतातच, खरंच त्यांची खूप मनापासून आभारी मी. म्हणजे रोज व्हॉइसओव्हर देताना बोलतेच बोलते, पण आज मी कॅमेऱ्यासमोर म्हणते की खरंच तुमचे खूप खूप आभारी आहे मी, की तुम्ही खरंच खूप छान सपोर्ट करता. कधीही मी कोणत्याही टायमाला व्हिडिओ सुद्धा त्या ज्या ताई आहेत ज्या रेग्युलर बघतात ना, त्या माझ्या व्हिडिओला खूप सपोर्ट करतात. म्हणजेच की कधीही कोणत्याही टायमाला व्हिडिओ टाका तुम्ही, त्यांची एक कमेंट तरी येते किंवा कुठंतरी खूप छान असं छोटीशी शॉर्ट बट स्वीट म्हणतो ना आपण, तशी एखादी कमेंट येऊन मला अजून वाटते की नाही, आपण यांच्यासाठी तरी व्हिडिओ करायला पाहिजे. म्हणजेच की या आपल्याशी रिलेटेड आहे किंवा यांना आपल्यापासून काहीतरी शिकायला मिळते. तर खूप आता मी ना ह्या उन्हाळ्यामध्ये एक महिना कंटिन्यू केला आहे यूट्यूब, तर त्याच्या दरम्यान मला बऱ्याचशा चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्या चांगल्या गोष्टी शिकता शिकता मी सतरा तारखेलाच ठरवलं होतं की यूट्यूब चॅनल आपलं बंद करू, पण तसं नाही झालं. बरं एक असं काहीतरी घडलं की असं वाटलं की नाही अजून आपण करूया, पण ते काही करता करता करूया करूया हा शब्दच माझ्या तोंडामध्येच राहून गेला आणि ते काही माझ्याकडून होत नव्हतं, कारण मी त्याच्यासोबत दुसरं काम पण सुरू केलेलं आहे, जे की तुम्हाला आता थोडक्यात समजलंच असेल, शॉर्ट वगैरे मी अपलोड केलेलं आहे. तर कोलॅबरेशन घेणं थोडेफार चालू केले, ते कसे काय हे तर मी नंतरच सांगेल, कारण सगळ्या गोष्टीचं मिक्स मॅच इथे करायचं नाही आहे मला. तर आता सध्या तरी एवढंच सांगायचं आहे की तीस दिवसाच्या ना थोडक्यात मला थोडीशी यूट्यूबची जर्नी इथे मला शेअर करायची आहे. ती म्हणजे अशी की सगळ्यात आधी मी यूट्यूब कधी ओपन केलं असा बऱ्याच जणींना प्रश्न आहे आणि बऱ्याच जणींची आता लेटेस्टमध्ये कमेंटसुद्धा आली की ताई तुझं म्हणजे कोलॅबरेशनचा जसा मी व्हिडिओ टाकला तर तुला यूट्यूबकडनं पेमेंट येतो का? तर अजिबात मला अजूनही एकही रुपयाचं यूट्यूबकडून प्रे पेमेंट येत नाही आहे. आणि जे मी कोलॅबरेशन घेत आहे ते पण बार्टर आहे. आता बार्टर काय आहे, कसं कोणते कोणते कोलॅबरेशन असते किंवा कोणतं कोणतं काय असते कोलॅबरेशनबद्दल हेही मी एका व्हिडिओमध्ये सविस्तर सांगेल. कारण आता आपल्याला तीस दिवस चॅलेंज घेतला आहे म्हटल्यावर बरेचसे टॉपिक जे आहे ते कवर करायचे आहे, त्याच्यासाठी ते एखाद्या व्हिडिओमध्ये तर मी सांगेलच. कारण मी जेव्हा चॅलेंज घेतला आहे म्हटल्यावर असाच चॅलेंज घेतलेलं नाही आहे, ते पूर्णपणे असं एक लिहून काढलेलं आहे की कोणत्या दिवशी कोणता व्हिडिओ द्यायचा आणि कशा पद्धतीने व्हिडिओ अपलोड करायचे. तर सगळ्या गोष्टीचं मी अभ्यास केला आणि म्हटलं की नाही, तीस दिवस आपण स्वतःसाठी सिद्ध करायला देऊ. दिवस रात्र एक झाला तर झोप गेली साईडला, कारण खूप झालं आता, हे दुखते ते दुखते, असं झालं आहे तसं झालं आहे, असे छोटे मोठे कारणं ना आपण स्वतःला स्वतः देत असतो आणि कुठंतरी याच गोष्टीमुळे मागं असतो. कारण आता मला कुठंतरी असं गिल्ट वाटते की सगळे विचारतात एवढे रोजच व्हिडिओ असं बनवते तसं बनवते आणि त्या व्हिडिओचा फायदा काय आहे. इवन घरूनसुद्धा थोडं मला असं वाटतं की बंदच करून द्यायला पाहिजे, कारण ते वातावरण खराब करण्यापेक्षा. तर कुठंतरी असं वाटते की तीस दिवसाचा आपण स्वतःला प्रूफ करून टाकायचं की खरंच आपण काहीतरी करू शकतो आणि मला माहिती आहे की याच्यामध्ये तुमची खरंच साथ असणार आहे. तर मी कमी जरी पडली तरी पण मी स्वतःला एवढं ठरवलं. पर प्रत्येक गोष्ट कसं आहे की आपल्या ज्या काही योजना आहेत त्या प्रत्येक गोष्ट आपण इथे मांडू शकत नाही. तर मी तरी ठरवलं आहे की एक नाही पण आपण एक व्हिडिओ जरी नाही अपलोड झाला तरी पण आपण काहीतरी शॉर्ट अपलोड करायचा किंवा मग बघू बघू तर हा शब्द मी सध्या तरी काढून ठेवते स्वतःच्या बाजूला, पण छान असं तुम्हाला बघायला मिळणार आहे आता चॅनलवर खूप काही बघायला मिळणार आहे. आणि येत्या काही दिवसात आपलं पेमेंटसुद्धा मी उचलून दाखवणार आहे. हे माझं कॅमेऱ्यासमोरचं चॅलेंज आहे आणि तुम्हीसुद्धा कुठंतरी खचल्या असेल ना तर तुम्हीसुद्धा उठा, आजच उठा. मुलांना सुट्ट्या आहे, उन्हाळी सुट्ट्या आहे, असं करत करत स्वतःमध्ये आळस घालू नका. कारण कुठंतरी जेव्हा आपण आपण स्वतःला प्रूव्ह करून दाखवतो ना तेव्हा ती गोष्टच काही वेगळी असते, हे मला तरी माहिती आहे. कारण मी फुल नाही कमवत पण फुलाची पाकळी मी कमवू शकते एवढं आहे माझ्यामध्ये सध्या तरी. असं नाही आहे की मी एकही रुपया कमवत नाही आहे सध्या, माझं अदर चालूच आहे, बार्टर घेत आहे, ते बार्टरसुद्धा बार्टरमधूनसुद्धा मी कमवू शकते. पण आता इथे डि सांगू शकत जे मी बार्टर घेत आहे त्याच्यातूनसुद्धा आपण कमवू शकतो. कारण प्रत्येकच गोष्ट आपल्याला गरजेची आहे असं नाही आहे. कारण जे प्रोडक्ट आपल्याकडे येतात त्याचा प्रत्येकाचाच आपल्याला व्हिडिओ असा ओपन करून दाखवणं असं राहत नाही, कुठे कुठं रेटिंगसुद्धा द्यावं लागते आणि ते रेटिंग दिल्यावर आपल्याकडे ते प्रोडक्ट पडलेलं असते, ते आपण कमी याच्यामध्ये ज्यांना गरज असेल किंवा जवळचे असेल तर आपण असंच देऊ शकतो, किंवा जर त्यांना खरंच गरज आहे आणि आपल्याला काहीतरी इन्कम पण पाहिजे आहे तर त्या हाफ रेटमध्ये मध्ये सुद्धा आपण त्यांना सेल करू शकतो. अशा बऱ्याच छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहे ना त्या आपल्यामध्ये. आता ना थोडंसं मी व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला दुसरीकडे घेऊन चालते. चॅलेंजचं तर तुम्हाला समजलं असेल की मी का बरं चॅलेंज घेत आहे. सतरा तारखेलाच मी बंद करण्याचा विचार केला, पण म्हटलं नाही आपण अजून एक चान्स देऊ. पण चान्स घेता घेता माझ्याकडे हे कोलॅबरेशनचं आलं, त्याच्यामुळे मला ते कोलॅबरेशनचं पण अनुभव घेणं गरजेचं होतं. आणि तिथेच जाऊन मला समजलं की सोशल मीडियामध्ये कितीतरी आपण कमवू शकतो. म्हणजे असंच नाही की यूट्यूबमधूनच आपण कमवू शकतो, फेसबुक, इन्स्टा किंवा मग मिशो, विशलिंक, we white listing अशा खूप साऱ्या ज्या गोष्टी आहे ना त्या मला फक्त चारशे रुपयात समजल्या. मी कोणाचीच इथे पब्लिसिटी किंवा कोणाचंच इथे स्पॉन्सर घेऊन आलेली नाही आहे, पण खरंच सांगते की माझे चारशे पाचशे रुपये मी एका जणीला पे केले, पण त्याच्या बदल्यामध्ये मला इतकं भरभरून भेटलं ना. म्हणजे आपल्याला स्वतःची पण बुद्धी पाहिजे, कारण कोणी जर आपल्याला सांगत असेल तर बोट पकडून आपल्याला चालायला शिकवणार नाही, आपली आई जशी शिकवते तसं. आज मदर्स डे आहे बरोबर, आपल्या आईचे कोणी सर करू शकत नाही, पण जसं आपण कुठे जॉईंट होतो तर तिथे आपल्याला काय म्हणते बाप काय त्या करत आहेत त्यांची प्रोफाईल फॉलो करणंसुद्धा तेवढीच गरजेची आहे की त्यांची लाईफस्टाईल कशी आहे, त्या कशा काय अचीव करत आहे, कशी गेन करत आहे, सगळ्यांना कसं हँडल करत आहे. या गोष्टीतून मला ना खरंच बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. जिच्याकडे मी जुडले आहे ना ती वयाने खरंच खूप छोटी आहे, पण तिच्याकडे एवढं नॉलेज आहे ना, आता नाव घे घ्यायचं की नाही हे मलाही माहीत नाही आहे, नाहीतर मी तिला जर विचारलं असतं ना तर खरंच व्हिडिओमध्ये नाव घेतलं असतं. पण खरंच सांगते की ती एवढी छोटी असून इतकं सगळं करू शकते म्हटल्यावर आपण अनुभवातून समोर गेलेला आहो, वयाने इतकं तिच्यापेक्षा मोठा आहो म्हटल्यावर आपण सुद्धा त्या गोष्टी करायला पाहिजे. तर चला थोडक्यात मी माझी यूट्यूबची इथे जर्नी शेअर करते. आजपर्यंत कधीच शेअर केलेली नाही आहे आणि केली तरी इतकी क्लोज शेअर केलेली नाही आहे. मी सगळ्यात पहिले चॅनल बघायची खूप, म्हणजे Smitu माझा मला वाटते आठ नऊ महिन्याचा होता, म्हणजे तो आता बरोबर सात वर्षाचा कंप्लीट आहे, साडेसात वर्षाचा पकडा, फेब्रुवारीमध्येच तो सातला कंप्लीट झाला, सात सव्वा सात वर्षाचा तो आहे. तर जेव्हा तो आठ नऊ महिन्याचा होता तेव्हा मला, म्हणजे आपण जेव्हा नवीन आई असतो तर तेव्हा मी बघितलं होतं एक म्हणजे हिंदी चॅनल, जेव्हा तेव्हा ना दोन हजार सो सतराचा त्याचा जन्म आहे, अठराचा, तर एकोणवीसमध्ये वीसमध्ये कोविडच्या आधी हिंदी चॅनल जास्त चालायचे, पण कोविडचं आल्यावर सगळेच यायला लागले चॅनलवर. तेव्हाच मी विचार केला होता की आपणही असं चॅनल काहीतरी चालू करायचं, पण यांचं काही नव्हतं, नको असं वगैरे, कारण तेव्हा आपणच थोडंसं स्टेबल नव्हतो.
आणि आपल्या बघा आताही आमच्या भागात खूप कमी लोकं आहे की जे ब्लॉगर आहे, यूट्यूबर आहे. आणि आताही मी म्हणजे फॅमिलीत अशी पटकन अशी कॅमेरा घेऊन बोलू शकत नाही, एवढा आमच्याकडे आताही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या दुर्मिळ आहे, म्हणजे बघायलाच मिळत नाही. फक्त जे जास्त कंटेंट क्रिएटर आहे किंवा यूट्यूबर्स आहे ते जास्त करून आमच्या शेत भागामध्ये विदर्भामध्ये जास्त करून माणसं मुलं हेच आहे, बाया किंवा मुली खूप कमी आहे. पण बघा तिकडे कोल्हापूर साईडला किंवा अजून तिकडल्या पट्ट्यातले जे लोकं आहेत पूर्ण मराठवाडा झाला किंवा हिंदी सायडर झाला, हरियाणा, बरेच आता मी जिथे जुडलेली आहे ज्या ग्रुपमध्ये मी आहे तिथे म्हणजे ते जे लोकं आहेत ना हिंदी वगैरेवाले बोलणारे, म्हणजे कोणाला असं डॉमिनेट नाही करत मी, पण सांगते की तिकडले लोकं जे आहेत ना ते खूप असं म्हणजे त्यांना जास्त नॉलेज असल्यासारखं खूप क्रेज आहे त्यांच्यामध्ये आणि त्यांनी अचीव पण केलं आहे त्या गोष्टी. तर आपल्याकडे तो तसा प्रकार नाही आहे, त्याच्यामुळे ना यांचं असं होतं की नाही आपल्याकडे कोणी दिसत नाही असं करणारं. आणि नंतर जसं कोविड आलं तसं परत मी एका ताईची व्हिडिओ बघायला लागली. ती मराठी होती, वयाने मोठी आहे, छान मुलंबाळं आहेत मोठे, पण तिला म्हटलं छान सक्सेसफुल आहे, छान घर सांभाळते, तर आपणही हिच्यासारखं काहीतरी चार पैसे वाचवले पाहिजे. तसंच तिचे टिप्स ट्रिक्स, घर क चालवायचं, घराचे क्लिनिंग, ह्या त्या गोष्टी बऱ्याचशा ज्या आहेत त्या ताईकडून मी शिकली. म्हणजे आपल्यामध्ये तर त्या गोष्टी असायला पाहिजेच ऑलरेडी, कुणाचं शिकवल्याने. जसं मी म्हटलं की कोणी आपल्याला हात पकडून चालवायला जरी शिकेल तरी आपण ते चालू शकत नाही जोपर्यंत आपण आपला पायाचा बेस पक्का करत नाही तोपर्यंत आपण ते पावलं टाकू शकत नाही. तर आपल्यामध्ये काहीतरी असते तेव्हाच आपणही त्यांचं गेन करतो, कॅप्चर करतो. तर तसंच त्या ताईची बघायला लागली, हिंदीवाल्यांचं बघायची आणि तिच्या पाहून मला असं वाटायचं की मीही एक चॅनल चालू करावं, पण यांचं नसल्यामुळे मी फक्त तिला फॉलो करायची, तिचे व्हिडिओज बघायची आणि जे काही ती सांगते मुलांबद्दल, छोट्या मुलांबद्दल. तर तिचे दोन चॅनल होते, एक मुलांसाठी होतं छोट्या मुलांचं आणि एक व्लॉगिंग. व्लॉगिंग तिने नंतर केलं, पण छोट्या मुलांचं चॅनल होतं तेच मी बघायची. त्याच्यानंतर व्लॉगिंग होतं ते सुद्धा बघायची. आणि तसं करता करता पूर्ण तिच्या गोष्टी मी शिकून घेतल्या की कसं आपण घरामध्ये असं वावरायचं, तसं वावरायचं, ह्या त्या गोष्टी बऱ्याचशा गोष्टी शिकल्या. त्याच्यानंतर त्या दुसऱ्या ताईच्या, मराठी ताईच्या गोष्टी मी बघितल्या. आणि मग खूप दिवस झाले मी विचारच करत राहिली की नाही आता तरी आपण एखादी चॅनल सुरू करू. पण मग जेव्हा यांनी हो म्हटलं तेव्हा सेकंड प्रेग्नन्सी होती, त्याच्यामुळे म्हटलं आता काही शक्य होत नाही, कारण जेव्हा आपण काहीतरी नवीन सुरू करतो तेव्हा खूप सारे एफर्ट्स द्यावं लागते, कारण त्याच्यामध्ये पूर्ण शंभर टक्के दिल्यावरच त्याचं फळ आपल्याला मिळते. तर मग थांबूनच गेले मी. आणि जसा मग रिदू सहा महिन्याचा झाला तसं मग मी चॅनल चालू, चारच महिन्याचा होता तो, तसं मी एक चॅनल सुरू केलं. ते पण फेस दाखवायचं नाही, कारण तेव्हा एवढं जेवढी मी आता कॅमेरासमोर बोलत आहे ना तेवढं काही सुचत नव्हतं, तर फेस दाखवायचं नाही म्हणून मी एक चॅनल सुरू केलं होतं कार्टूनचं, की त्याच्यात ए बी सी डी वगैरे बघा, म्हणजे जे ए फॉर ॲपल वगैरेचं आहे ना तसं, पण ते ॲनिमेशन वगैरे आणि थोडंसं डोळ्याला प्रॉब्लेम व्हायचा. मग नवीन नवीन डिलेवरी तेव्हा जास्त मोबाईल हाताळले की लगेचच डोकं वगैरे दुखते, कारण झोप आपली पुरेशी होत नाही. त्याच्यामुळे ते एक महिना क कंटिन्यू केलं मी. खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये शिकली, एडिटिंग वगैरे कसं त्याच्यामध्ये इफेक्ट्स वगैरे द्यायचे, बरंचसं असते. जेवढं व्लॉगिंग सोपी आहे ना तेवढं ते चॅनल टेक्निकलमध्ये जाते, त्याच्यामुळे ते चॅनल खूप कठीण वाटत होतं मला, मग ते बंद केलं, कारण व्ह्यूज नव्हते पाहिजे तसे. मी विचार केला की छोटे मुलं खूप स्क्रॉल करत राहते तर व्ह्यूज येणार, पण त्याच्यात व्ह्यूज नव्हते. स तसं जर बघितलं तर सुरुवातीला व्ह्यूज येत नाही. लकीली एखाद्याचंच असं असते की टाकल्याबरोबर ते मिलियन्समध्ये किंवा लाखांमध्ये जाऊन व्हायरल होतात, पण प्रत्येकाच्या बाबतीत तसं होत नाही आणि माझ्या बाबतीत तर अजिबात तसं आहेच नाही कोणत्याच गोष्टीत. तर ते चॅनल मी परत डिलीट केलं, म्हणजे पूर्णपणे बंदच करून टाकलं, कारण वेळ खूप जायचा आणि छोटं बाळ म्हटल्यावर, आणि Smitu पण तेव्हा छोटाच होता, चार साडेचार वर्षाचा तोही होता. तर मी ते चॅनल बंदच केलं. त्याच्यानंतर परत काय झालं काय नाही, तर जानेवारीपासून तो नोव्हेंबर डिसेंबरचा पिरियड चालला गेला, जानेवारी फेब्रुवारीकडे मी परत सुरू केलं ते म्हणजे स्टोरीचं चॅनल मोनिका मराठी कथा. आताही आहे बरं का, त्याच्यात जास्त स्टोऱ्या नाही आहे, पण त्याच्यात एडिटिंग जे आहे काइन मास्टरमधून मला खूप कठीण वाटायला लागली आणि कंटेंट जे आहे स्टोरीचं ते कुठून आणायचं याचाही प्रश्न पडला, कारण गुगलवरून वगैरे सर्च केलं तर तिथे कॉपीराईटचं देऊनच राहायचं की हे जर तुम्ही स्टोरी घेतली किंवा कॉपी केली तर तुमच्या याच्यावर कॉपीराईट येईल म्हणून असं राहायचं त्याच्यावर लिहून. आणि रोजचं आपण डोक्यामध्ये कन्सेप्ट घेऊन रोज ती तेवढी स्टोरी टाईप नाही करू शकत, कारण जर आपण डायरेक्ट मोबाईलमध्ये टाईप करायचं म्हटलं तर लिहावं पण लागत होतं. त्याच्यामुळे मी ते स्टोरी बंदच केली, म्हणजे ते टाकणं बंदच केलं. मला वाटते त्याच्यात जास्त व्हिडिओ नाही आहे, पण बरेच चांगले व्ह्यूज आहे आणि आताही ते चॅनल आहे, काही दिवसांनी डिलीट करून टाकणार, कारण मला असं वाटत होतं की मी ते परत चालू करावं, पण हेच होत नाही तर ते कुठून करू असाही प्रश्न. आणि स्टोरी चॅनलला बघा टोटली तीन ते चार तास द्यावंच लागते एकदम. आपण जसं मोबाईल हातात घेतला की बसल्यापासून ते पूर्ण एडिटिंग टाईप करून पूर्ण त्यांचं पॅराग्राफ रायटिंग जी असते ना ती पूर्ण प्रॉपर, किंवा वर्डसुद्धा इकडल्या तिकडे व्हायला नको, कारण जेव्हा आपण वर्डिंग जर चुकीची टाकली तर व्हॉइस ओव्हर देताना कठीण जाते. त्याच्यासाठी ते पॅराग्राफनुसार पूर्ण फुल स्टॉप का कॉमा क्वेश्चन मार्क सगळ्या गोष्टी बघून ते स्टोरी टाईप करावी लागत होती. जशी पुस्तकातला पॅराग्राफ असते ना मराठीतला, इंग्लिश टाईप करणं सोपं आहे पण मराठी टायपिंग खरंच खूप कठीण आहे आणि माझी टायपिंग वगैरे काही झाली नाही, त्याच्यामुळं मला तर आणखीनच ते कठीण जायचं. तर काही दिवस तेही केलं. मग माझा विचार असा झाला की डेली व्लॉग किती छान राहील ना, म्हणजे आपण रोज कामही करायचे आणि कामं करता करता रोज शूट घ्यायचं आणि रोज अपलोड करायचं. असं करत करत डेली व्लॉगसाठी मी तयार झाली. आणि मी तयार होऊन होणार नव्हतं, कारण यांची परमिशन पाहिजे होती. तर मागच्याच्या मागच्या म्हणजे जेव्हा मी चालू केलं उन्हाळ्यामध्ये, तर तेव्हाच मार्च महिन्यात मला आवड आहे उन्हाळी वाळवण करायची. तेव्हा मी ना चिप्स वगैरे बनवले होते, बरेच काही गोष्टी मी बनवल्या होत्या, त्या अशा लपून छपून घेतल्या, शूट केल्या आणि विचारच करत होते की करू की नाही करू, कारण मग यांना ते दिसलं मी शूट घेताना आणि मग हे बोलले की तू बंद कर हे, कारण हे चांगलं वाटत नाही. आमच्या भागात खूप कमी होते आणि आताही ते कसं तरी वाटते, कोणी जर म्हटलं ना मला की व्हिडिओमध्ये असं आहे तसं आहे, तरी पण ते ऑड वाटते. पण असं वाटते की नाही, आपल्याला सिद्ध करायसाठी लोकांकडे लक्ष द्यायला नाही पाहिजे. तर आता या आजूबाजूचे व्हिडिओ बघते ना, ते सांगते की असं व्हिडिओमध्ये छान असं आहे तसं आहे, पण ते कौतुक न, त्या गोष्टीचं कौतुक न वाटता, चांगलं न वाटता ना, म्हणजे असं वेगळं गिल्ट वाटते की यार हे लोकं आपले व्हिडिओ बघते, काहीतरी लुक्स काढत असेल आपल्यामध्ये. आताही त्या गोष्टीची खंत वाटते बरं मनात कधी कधी, पण असू दे म्हणते मी, कारण आपल्याला कुठंतरी काहीतरी करायचं आहे ना, तर लोकांकडे लक्ष कधीच द्यायचं नाही. आपण जिथे चांगलं योग्य असेल ना, जिथे आपण कुठं चुकत नसेल, आपल्या काहीच चुका नसेल, आपण काही वाईट नाही करत, कामं दाखवत आहोत, घरातले कामं करत आहोत आणि कुठून तरी चार पैसे आल्यावर हेच लोकं मग शाबासकीची थाप द्यायला येईल येतील. कारण आता जरी वाईट म्हणत असेल असं आहे तसं आहे, रोजच व्हिडिओ टाकते, असं करते तसं करते, तरी पण हीच लोकं बोलणार की नाही अरे यार आपणही थोडंसं करायला पाहिजे, कारण आपल्याही घरी चार म्हणजे आपलाही थोडंसं एक दोन रुपयाचं जे काही आहे, एक दोन रुपयाचं म्हणते मी, काहीतरी थोडासा पैशा पाण्याचा हातभार जो आहे तो आपणही लावू शकू, असे विचार हेच लोकं नंतर करतात. त्याच्यामुळे ना लोकांकडे तर मी लक्ष देत नाही, आपलं काम हे करतच राहते. तर विषय होता आपला व्लॉगिंग चॅनलमध्ये कशी काय आली मी. तर दोन चॅनलचं तर मी सांगितले तुम्हाला, एक होतं कार्टूनचं, दुसरं होतं स्टोरीचं. दोन्ही झाले माझे बंद. बंद म्हणजे मीच ते हे करत गेली, कारण मलाच ते कठीण वाटत वाटायला लागले होते. व्ह्यूजच्या कम्पेअरमध्ये स्टोरीमध्ये छान व्ह्यूज यायचे बरं, म्हणजे जसं टाकलं की दोनशे तीनशे व्ह्यूज म्हणजे चांगले होते. आणि स्टोरी कसं असते फुल वॉच होतात आणि त्याच्यामुळे वॉच टाईम पण लवकर कवर झाला असता. पण मलाच ते खूप अवघडल्यासारखं व्हायचं, असं टाईप करा रोजच आणि कुठून तरीच ते स्टोरी आणा, कॉपी करा, त्याचं स्क्रीनशॉट घ्या किंवा मग एखादी स्टोरी स्क्रीनशॉट नसेल येत तर लिहून काढा. असे बरेचसे जे गोष्टी होत्या ना त्या, आणि त्यातल्या त्यात रिधू आणि Smitu दोन्ही छोटे, तर मग ते मी मी स्वतःहूनच ते बंद करण्याचा विचार केला. बंद केलं नाही आहे मी, म्हणजे ते बंदच आहे, पण चॅनल मी डिलीट नाही केला अजूनही. तुम्ही जाऊन बघाल तर दिसणारच तुम्हाला, मोनिका मराठी कथा म्हणूनच नाव आहे आपल्या चॅनलचं. आणि त्याच्यानंतर मग मी विचार केला की व्लॉगिंग बरं आहे, पण यांचं ते खूप दिवस नाही नाही होतं. आणि मग काही दिवसांनी विचार केला की माझा बड्डे आहे, आता बड्डेला काही गिफ्ट नको, मी हे चालू करते, वर्षभर करते आणि वर्षभरात जर मॉनिटाईज नाही झालं तर मी बंद करून टाकेल. तर खरंच सांगते, एवढं छान माझं नशीब की बरोबर ज्या वेळेस माझा एप्रिल महिन्यात सतरा तारखेला वाढदिवस होते, तेवढ्या त्याच दरम्यान पंधरा तारखेला माझं चॅनलवर फुल वॉचिंग जो टायमिंग आहे ना तो कंप्लीट झालेला होता. तो कसा कसा केला ना मी माझं मला माहिती आहे, कारण मी कधी कधी दोन दोन व्हिडिओ टाकायची, कधी कधी खूप सारे असे व्हिडिओ टाकलेले आहेत त्या महिन्यामध्ये. जर तुम्ही एक वर्षाच्या आधी इथून ओल्डेस्टमध्ये जाऊन जाऊन बघाल ना, लेट म्हणजे मागे मागे मागे, तर तुम्हाला दिसेल खूप सारे चॅनल ज्या गोष्टी ज्या आहे ना मी त्या लोकांचे चॅनलवरून उचलून आपल्यामध्ये क्रिएट करून मी ते मांडलेलं आहे आणि त्याला मला खरंच प्रतिसाद मिळाला. चाललेसुद्धा त्या गोष्टी. पण कसं असते ना, ज्या गोष्टी आपण लोकांच्या उचलून आणतो तो जो कंटेंट आहे तो आपल्याला फक्त चार पाच वेळा वापरता येतो, म्हणजे कारण तो आपल्या आवडीचा विषय नसतो आणि आपली जी आवड आहे ती जर मांडली तर आपण कॉन्स्टंटली आपण कुठलंही काम करू शकतो. जशी मी आता बोलत आहे तर हाच जर मी विषय दुसऱ्यांचा उचलून आणला असता तर मी अजिबात बोलू शकली नसती, पण हाच विषय मी स्वतः बोलत आहे, कारण विषय मी सुरू केला वेगळाच, चॅलेंज द्यायचा, म्हणजे चॅलेंजचं सांगायसाठी विषय सुरू केला. आणि बघा मी इतकी कॅमेरा फ्रेंडली झाली आहे आता की बोलू शकते. फक्त डिस्टर्ब कुठं होते तर हे बघा बॅकग्राऊंडमध्ये असं असते, तिथे थोडंसं आपलं थांबलं की मग ते सुचत नाही काय बोलायचं समोर. पण असं मुलं वगैरे घरात असले म्हटल्यावर आणि घरात व्यक्तीही असले म्हटल्यावर आपण तेवढं हे करू शकत नाही, रिस्ट्रिक्शन, नाहीतर इथेच बॅन येऊन जाणार, असं तरी आहे आमच्या बाबतीत. त्यामुळे ना बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या कॉम्प्रोमाइज करून यूट्यूबमध्ये चालवाव्या लागतात. तर असं विषय कोणीकडे न्यायची मला वाटत नाही आता सध्या तरी गरज आहे, कारण वॉच टाईम इथे कंप्लीट करायचं नाही मला. मला फक्त चॅलेंज सांगायचं होतं आणि थोडीशी थोडक्यात माझी जी काही यूट्यूबची जर्नी आहे ती तुमच्याशी शेअर करायची होती. तर मग मी चालू केलं सतरा तारखेला चालू करायचा विचार करत करत यांचं हो नाही हो नाही असं करता करता सत्तावीस एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये माझं चॅनल जे आहे ते मी सुरू केलं. आज दोन हजार पंचवीस होऊन गेली, म्हणजे टोटली दोन वर्ष होऊन गेले, पण हातात एक रुपयासुद्धा नाही आहे.
तर तरी पण मी स्वतःला एवढी लकी समजते की माझ्या चॅनलवर इतक्या छान छान ताई आहेत ना की त्यांच्या ज्या कमेंट्स वाचून आहेत इतक्या इतके पॅरेग्राफ एवढ्या कमेंट्स येतात. एक म्हणजे नाव नाही घेत मी आता, जाऊ द्या, कारण कुणाचं जर नाव राहून गेलं तर त्यांना वाईट वाटायला नको. पण खूप छान ताई ज्या आहेत त्या जुळलेल्या आहे. इवन मी जेव्हा जानेवारी महिन्यामध्ये एक महिना व्हिडिओ टाकले नाही ना, तेव्हा काळजीपोटी सगळ्यांनी मला मॅसेज केले, ऑफलाईनसुद्धा, म्हणजेच की फेसबुक वगैरेवर आपण जुडतो तर खूप साऱ्या ताईंनी मला तिथे मॅसेज केले की ताई सगळं व्यवस्थित तर आहे ना, काही झालं का, एवढं अजिबातच व्हिडिओ नाही, काही पोस्ट नाही, रील नाही किंवा मग शॉर्ट नाही, अजिबातच काही नाही. तर सगळं ओके होतं, पण तुम्हाला मी सांगितलं, म्हणजे एवढं आपण पर्सनली सांगू शकत नाही, ओके नव्हतं काहीच, पण ओके होतं. <laughs> तर हाच छोटासा जो काही होता ना माझा अनुभव होता. आणि त्याच्यानंतर मी एक महिना दोन महिने जसं पंचवीस लागलं ना त्याच्यानंतर विचार केला करायचंच नाही व्हिडिओ, पण आता असं विचार केला की परत एक महिना कंटिन्यू करून बघू, जर छान रिस्पॉन्स आला तर मी कंटिन्यू ठेवणार. असं स वारंवार मनालासुद्धा चांगलं वाटत नाही आहे की बंद करू बंद करू, पण वारंवार म्हणण्यापेक्षा ना काहीतरी करून दाखवण्यातच आता तरी अर्थ आहे असं मला वाटते. तर चला तुम्हीसुद्धा तुमचं जर यूट्यूब चॅनल नसेल तर मुलांची शाळा सुरू झाल्यावर खुला सुरू झाल्यावर जे काही चॅनल आहे ते ओपन करणार किंवा मग नंतर करेल नंतर करेल असं न करता आत्ताच सुरू करा. आणि एकच सांगते की जेव्हाही चॅनल सुरू कराल ना तेव्हा विचारपूर्वक करा, रोज व्हिडिओ टाका, होईल तेवढा एकाच टायमिंगला टाका. आणि आता तर शॉर्ट शॉर्टचं सांगायचं विसरली मी, शॉर्टमुळे इतकं चॅनल छान ग्रो होत आहे ना की ज्यांना सबस्क्रायबर कंप्लीट करायचे असेल ना त्यांनी नक्की शॉर्ट टाका. बाकी त्याच्यामध्ये अर्निंग कमी आहे की डॉलर वगैरे कमी बनतात, पण जर आपल्याला कंप्लीट करायचे असेल सबस्क्रायबर्स तर एक बेस्ट ऑप्शन आहे की शॉर्ट प्लस लाँग दोन्हीही टाका, की त्याच्यामुळे आपलं छान ग्रो होतो. आता चला मी तीस दिवसाचं चॅलेंज घेतलेलं आहे, विसरू नका बरं का ताईंनो. रोज तुम्हाला उद्यापासून व्हिडिओ जे आहे ते टायमिंग तुम्ही सुचवा. हा व्हिडिओ बघितल्यावर मी तर टायमिंग स सुचवलेला आहे, त्याच टायमाला तुम्हाला व्हिडिओ येतील. दीड वाजता रोज आपले व्हिडिओ लाँग व्हिडिओ येतील आणि सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान एक आपला शॉर्ट व्हिडिओ येतील. तर अजिबात पाहायला विसरू नका, सपोर्ट करा. तीस दिवसाचं माझं चॅलेंज आहे आणि या चॅलेंजमध्ये मी जिंकली तर खरंच जग जिंकली, नाही तर मी खरंच इथे सांगते कॅमेरासमोर की बंद करून टाकणार टोटली यूट्यूब, कारण काही अर्थ वाटत नाही आहे. एक हारत नाही आहे मी, पण असं वाटते की कुठंतरी आपल्याला डोळ्यांना त्रास होतो, पाठीला त्रास होतो, बऱ्याचशा गोष्टी असते. कारण आपण जेव्हा शूट करतो ना खूप ताण घेऊन करावं लागते ह्या गोष्टी आणि त्या ताणाचा परिणाम ना घरावर जेव्हा होत असेल ना तेव्हा नको वाटते. पण मी हे तीस दिवसाचे चॅलेंज घेत आहे, तुम्हीसुद्धा घ्या, तुम्हीसुद्धा स्वतःला प्रूफ करून दाखवा. तर चला इथेच हा व्हिडिओ पण थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नक् नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.